आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील अणुविद्युत केंद्र कोणते आहे? A Digboi, B Mumbai, C Tarapur, D Gadchiroli. आपले उत्तर आहे सी तारापूर. प्रश्न दुसरा, कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखतात? A Bhandardara, B Yeldari, C Koyna प्रकल्प, डी राधानगरी. आपले उत्तर आहे सी कोयना प्रकल्प. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा गुजरात राज्याशी संलग्न आहे? A Gondia, B Dhule, C Yavatmal, D Chandrapur. आपले उत्तर आहे बी धुळे. प्रश्न चौथा, मराठवाड्यातील आठवा जिल्हा कोणता आहे? A Hingoli, B Washim, C Amravati, D Sindhudurg. आपले उत्तर आहे ए हिंगोली. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोकणातील नदी कोणती आहे? A Godavari, B Purna, C Damanganga, D Koyna. आपले उत्तर आहे सी दमणगंगा. प्रश्न सहावा, पुणे शहर कोणत्या नदीच्या काठावरील स्थळ आहे? A Bhima, B Mula Mutha, C Pravara, D Tapi. आपले उत्तर आहे बी मुळा मुठा. प्रश्न सातवा, मिरची हा मसाल्याचा पदार्थ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात घेतला जातो? A Amravati, B Satara, C Akola, D Pune.
आपले उत्तर आहे ए अमरावती. प्रश्न आठवा, गहू हे पीक कोणत्या जिल्ह्यात घेतले जाते? A Solapur, B Nashik, C Satara, D Pune. आपले उत्तर आहे बी नाशिक. प्रश्न नववा, कोल्हापूर जिल्ह्यात कोणते फळ घेतले जाते? ए नारळ, बी काजू, सी डाळिंब, डी सीताफळ. आपले उत्तर आहे बी काजू. प्रश्न दहावा, तिल्लारी हा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? A Ahmednagar, B Kolhapur, C Pune, D Nashik. आपले उत्तर आहे बी कोल्हापूर.